सा उमेदवार आएगा चुन के, कौन सा उमेदवार आएगा?
नहीं, कौन? अरे उद्धव ठाकरे आएगा. हाँ?
दोनदा गणेश मंडपात त्यांनी भेट दिली आहे संदीप दादांनी, म्हणून असा आमदार पाहिजे का तो आमच्या मंडळापर्यंत, आमच्या सणापर्यंत पोचला पाहिजे, असा आमदार आम्हाला निवडून द्यायचा आहे.
पण त्यांनी मिलिंद देवरांनी त्या दत्ता नरवणकर सारख्याला ठेवू नये, बरोबर, त्याला ठेवल्यामुळे सांगता येत नाही.
कुठला उमेदवार निवडून येईल?
उदय ठाकरे.
कुठला?
काय बोलला ना भाऊ.
उमेदवार कोणता?
कोण? आदित्य ठाकरे. आदित्य ठाकरे.
बदल हवा. बघा, आज वरळीतील आमदार आदित्य साहेबांना निवडून दिले. आम्ही स्वतः मेहनत केली आहे त्यांच्यासाठी की वरचा मोठा चेहरा आहे, वरळीत खूप जास्त डेव्हलपमेंट होऊन A+ worli होईल. पण साहेबांनी A+ worli फक्त बाहेरून बनवली, आतून सगळा सांगाडा काहीच नाही आहे, पूर्ण पोकळ आहे worli आतून.
नमस्कार, south mumbai news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपले आदित्य ठाकरे जे आमदार होते, तर त्यांनी तुमचे काही कामं पूर्ण केलीत का?
कधीच नाही. आमची काही कुठले कामं नाही. आमचे एवढे मोठे मोठे मुले बिना रोजगाराचे, बिना नोकरीचे आजपर्यंत आहे. आम्ही स्वतः आमचं कमावतो, खातो. आम्हाला कुठल्याही मंत्र्याचा आम्हाला आधार नाही. कुठलाच मंत्री आमच्यासाठी काय करत नाही.
मग नक्की तुम्हाला आता आदित्य ठाकरे आमदार पाहिजेत का दुसरे कोण पाहिजेत?
तर आम्हाला असं काय नाही की ह्या आमदार पाहिजे आणि तो आमदार पाहिजे. ज्या आमदारांनी आमची कामं करावी आम्हाला असा आमदार पाहिजे की आत्तापर्यंत आमच्यापर्यंत कुठल्याच आमदारांची काहीच कामं पोचली नाही.
मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला कोणता आमदार हवा आहे?
आम्हाला म्हणजे आता नवीन चेहरा हवा आहे वरळीमध्ये, कारण की जे जुने चेहरे होते शिवसेनेचे, इथे सत्ता 25 वर्षापासून आहे, त्यांचा आमदार आहे, त्यांचा खासदार आहे, नगरसेवक आहेत, पण त्यांनी या वरळीमध्ये तुटपुंजी कामं केलेली आहेत, जी जनतेला पूर्णपणे जनतेची पाठ फिरवलेली आहे त्या कामासाठी. आणि त्यांनी काय असा विकास केला नाही. आदित्य साहेब आहेत, पण आदित्य साहेबांनी कुठेही फिरताना कुठे दिसले नाही, सामान्य माणसामध्ये कधी बसले नाही, कुठेच काही ते चेहरा दिसला नाही. देशपांडे साहेब आल्यापासून जे मनसेचे आता उमेदवार, अधिकृत उमेदवार त्यांनी आहेत, त्यांनी एवढी कामं केले. जसं आमचं मनसेचं स्लोगन आहे की प्रश्न जिथे जनतेचा, उत्तर तिथे मनसेचा. आणि त्या माध्यमातून देशपांडे साहेबांनी खूप अशी कामं केलेली आहेत सामान्य जनतेची. जसं प्रेमनगरमध्ये भरपूर काही कामं केलेली आहेत. जसं आता आमचं रखडलेला प्रोजेक्ट आहे, त्या प्रोजेक्टसाठी त्यांनी प्रशासक लावण्यासाठी पण त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे, SRAमध्ये जाऊन, म्हाडामध्ये जाऊन. पण आदित्य साहेबांनी कुठलाही असा काय कार्यक्रम आखलेला नाही आहे. आता तुम्ही बघायला जाल तर त्यांचेच ठेकेदार आहेत, त्यांचंच सर्व चाललेलं आहे, पण कुठेही कामं झालेली दिसत नाही.
मायानगरमध्ये आलेलो आहे, तर लोकांना तुम्हाला कोणता आमदार हवा आहे?
नमस्कार, मी शुभम लोखंडे. आम्हाला जनतेतील आमदार हवा आहे आणि आमदार असा हवा आहे की लोकांच्या हितासाठी, लोकनेत्यासाठी काम करावं असा आमदार हवा आहे. वरळीत आज बऱ्याच समस्या आहे. मेन म्हणजे आपल्याकडे चला आमदार हा कसा असायला हवा, लोकांच्या मनातील हवायला आज. पण काय आज काय झालं आहे, आपल्याकडे आमदार, खासदार, नगरसेवक सगळे कोण सगळे काही आहे, पण आपल्याकडे आज वरळीत ICU हा प्रश्न नाही आहे. कुठे जायचं असेल तर ट्रॅफिकची समस्या खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. आज कोस्टल रोडमुळे आपल्याला बरेच कामं सुखसुविधा व्हायला लागल्या आहे, पण लोकांतील चाळीतील डेव्हलपमेंट झालं. आज सिद्धार्थनगर हा विषय खूप टाईम झाला, 54 लोकांना घरं दिली, 54 लोकांची घरं खाली केली, त्यांना भाडे नाही आहे, भाडे तत्वावरती काय नाही आहे, फक्त बिल्डिंगचा सांगाडा उभा केला आहे. पण बिल्डिंगचा सांगाडा उभा करून त्यात माणसं स्वतः पत्रे मारून राहत आहेत, त्याचा कोणी दखल घेत नाही आहे. आज आमदार खासदार कुठे कोणच नाही, पण म्हणून आम्हाला जनतेतील आमदार हवा आहे की लोकांची कामं करावी हा आमदार हवा आहे.
म्हणजे नक्की तुम्हाला चेहरा नवा बदल हवा का?
बदल हवा. बघा, आज वरळीतील आमदार आदित्य साहेबांना निवडून दिले, आम्ही स्वतः मेहनत केली आहे त्यांच्यासाठी की वरचा मोठा चेहरा आहे, वरळीत खूप जास्त डेव्हलपमेंट होऊन A+ worli होईल. पण साहेबांनी A+ worli फक्त बाहेरून बनवली, आतून सगळा सांगाडा काहीच नाही आहे, पूर्ण पोकळ आहे worli आतून.
म्हणजे स्थानिक आमदार आदित्यसाहेब ठाकरेवर काही रहिवासी स्थानिक लोक खुश नाही आहेत आणि पुन्हा ते निवडणूक लढवत आहेत, तर तुम्ही त्यांना मतदान करणार का?
आता आम्हाला मतदान करू का नको हा प्रश्न आहे.
मग नक्की तुम्ही बहिष्कार टाकणार की नोटांना मतदान करणार?
आता बघा, प्रश्न असा आहे की लोक येतात दर 5 वर्षानंतर, आम्ही हे करू आम्ही ते करू, पण तेवढे 2 महिने दिसतात आणि बाकीचे 4.5 वर्ष बाकी काय उरलेले वरचे महिने सगळे गायब असतात. फक्त गटर मीटर वॉटरपर्यंतच मर्यादित ठेवतात, त्यानंतर कोणी येत नाही, कुठल्याही प्रकारचं आमच्याकडून हे घेत नाही आहे. त्यामुळे जनतेतला आणि मेन म्हणजे लोकांचा वरळीतला आमदार हवा ही महत्त्वाची.
स्थानिक लोकांचे प्रश्न लक्षात घेता आपल्याला त्यांच्याकडून एक बाब लक्षात आली की लोकांना स्थानिक आणि जनतेची कामं करणारा आमदार हवा आहे. नमस्कार, south mumbai news चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला घराणेशाही आमदार पाहिजे का नवीन आमदार पाहिजे?
नवीन आमदार हवा आहे. वरळीमध्ये नवीन नेतृत्व, काम करणारं नेतृत्व हवं, जे नवीन चेहऱ्याला संधी मिळाली पाहिजे, जे लोकांपर्यंत पोचतात, लोकांचे प्रश्न त्यांचे निवारण करतात, लोकांच्या समस्यांवरती तोडगा काढणारा असं नेतृत्व हवं. गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही आदित्य ठाकरे या आमदारांना निवडून दिलं, पण आजपर्यंत आम्हाला आमदार, आमच्या विभागातील आमदार आजपर्यंत आम्हाला भेटले नाहीत. आजपर्यंत आम्ही त्यांच्यापर्यंत पोचण्यासाठी आम्हाला कोणतीही संधी मिळाली नाही. आज ज्या परिस्थितीमध्ये आम्ही राहतोय अशा परिस्थितीमध्ये स्थानिक आमदार, स्थानिक नगरसेवक यांनी येऊन भेट द्यावी, तेव्हा त्यांना कळेल की नागरिकांचे प्रश्न काय आहेत. इलेक्शन आलं की लोक दरवाजावरती येतात, उमेदवार येतात, यामुळे लोकांचे प्रश्न सुटले जात नाहीत. त्यासाठी लोकांच्या संपर्कात येणं गरजेचं आहे.
म्हणजे आपल्याला गल्लीत प्रेमनगरच्या आपण प्रेमनगरमध्ये आलो असता आपण गल्लीमध्ये लोकांच्या समस्या जाणून घेतल्या तर आपल्याला रहिवाशांच्या वतीने एक आढळून आलं की लोक नाराज आहेत आणि स्थानिक आमदार जे आदित्य ठाकरे जे आहेत त्यांच्यावर नाराज आहेत. मग याच्यातून नवीन चेहऱ्यांना संधी भेटली तर कोणाला संधी मिळावी?
काम करणारं नेतृत्व हवं, नवीन नेतृत्व हवं, पण काम करणारं नेतृत्व हवं, ते लोकांच्या संपर्कात, जनसंपर्कात हवं.
बिडीचाळ 5 नंबर याचे रहिवाशांशी आपल्याला मी संपर्क साधून देतोय आणि त्यांना मी काही प्रश्न विचारतोय. आपल्याला A+ Worli का पाहिजे?
मी महेंद्र गजानन देसाई, worli 5मध्ये राहणारा. A+ Worli का पाहिजे म्हणजे जेणेकरून वरळीत आत्तापर्यंत जे काम झालेलं आहे ते व्यवस्थित आहे. असं काही नाही आहे की कुठे काही हे झालेलं आहे, सगळं चांगलं चाललेलं आहे. पण कधीकधी असं होते की काही गोष्टीमध्ये चुकून काही राहतात गोष्टी, तर असं काही राहिल्या असतील. पण मला वाटतं आमचे जे आत्ताचे आमदार आहेत त्यांनाच परत एकदा संधी दिली तर जी काय राहिलेली कामं आहेत ती नक्कीच तडीला नेण्याचं त्यांचं जे काय मनोधैर्य आहे त्याच्यात त्यांना पाठिंबा मिळेल, असं माझं मत आहे.
तुम्ही बोलल्याप्रमाणे बरोबर आहेत की तुम्हाला आदित्यसाहेब ठाकरेंनी या 5 वर्षामध्ये तुमचे काय बिडीचाळचे प्रश्न असतील, स्थानिक लोकांचे प्रश्न असतील, ते तुमचे प्रश्न ऐकून घेतले का? त्यांनी तुम्हाला वेळ दिला का?
हो, आमच्या पद्धतीने आम्ही ज्या ज्या वेळेला वेळ मागितला त्या त्या वेळेला त्यांनी तो वेळ दिला. सगळ्या मागण्या त्यांनी ऐकून घेतल्या, त्याप्रमाणे त्यांनी कार्यसुद्धा केलं. कारण जेणेकरून आत्ताच तुम्हाला समजलं असेल तर 18, 19, 20 ह्या लोकांना कधी मिळेल हे सांगत नव्हते, पण आदित्य ठाकरेंनी एक मिटिंग केली, सगळं म्हाडाबरोबर सगळं हे केलं. त्यांना जांभोरी मैदानच्या बाजूचीच एक बिल्डिंग त्यांना अलॉटमेंट होऊन सगळं काही झालेलं आहे. त्यानंतर 34, 35 ज्या काही आत्ता झालेल्या आहेत त्या सगळ्या बिल्डिंगना त्यांच्याच सहकार्याने सगळं झालेलं आहे. आत्तापर्यंत सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आत्ता कुठेतरी शेवटच्या क्षणी थोडासा मिठाचा खडा पडलेला आहे की जेणेकरून अचानक कोणी दुसऱ्याने म्हणा किंवा काही की पोलिसांची काही घरांची लॉटरी काढली, त्याच्यामुळे आता ज्या उरलेल्या बिल्डिंग होत्या त्यांचं कुठेतरी 1 ते 7 नंबर, 12 ते 13, 14, 15, 16 अशा ज्या बिल्डिंग आहेत त्यांचं जरा हे रखडलं आहे. कारण ते शेवटच्या शेवटच्या क्षणी कोणीतरी तो अचानक रिझल्ट घेतला. पण हे न घेता जर अगोदर सगळ्यांना सांगून मीटिंग व्यवस्थित घेतली असती 1 ते 7 आणि ज्या रहिवासी आहेत त्यांना जे पहिलं सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला या ह्याच्यात देऊ, पण ते न होता असा अचानक मिठाचा खडा टाकण्यात आलेला आहे. तो का केला, काय नाही केला, हे सगळं राजकारण, हे सगळं आपल्याला पण माहिती आहे. पण आम्हाला तरी वाटतं की आदित्य ठाकरे हे नक्कीच वरळीकरांच्या बाजूने उभे आहेत.
तर तुम्ही बोललात एका प्रकारे थोडा नाराजी पण आहे आणि थोडं पॉझिटिव्ह पण आहे. पण तुम्ही नाराज, तुम्ही काही लोक बेडगेचाळचे नाराज आहेत की त्यांना घर फेज 1मध्ये भेटणार का फेज 2 का फेज 3, हे काही लोक, कारण सर्वांनाच फेज 1मध्येच घर पाहिजेत, तर त्यामुळं काही लोक नाराज आहेत. म्हणून वरळीला तुम्हाला A+ Worli आहे, विजन worli आहे, तर काही लोकांना A+ Worli पाहिजेत, तर काही लोकांना विजन worli पाहिजेत. त्यामुळे नाराजी लवकर दूर झाली पाहिजे. यामध्ये आपल्याला एक समजून आलं की काही लोक थोडेसे नाराज आहेत. आपण यांच्यामध्ये थोडंसं एक बोलता बोलता एक त्यांच्याकडून आलं की काही लोक म्हणजे ते जवळचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचे, ते त्यांना तिथपर्यंत पोचून देत नाही. म्हणजे याच्यातून अर्थ झाला की थोडेसे नाराज आहे. jijamataमध्ये आलेलो आहेत. jijamataमध्ये स्थानिक रहिवासी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेतोय worli विधानसभेमध्ये चर्चा कोणाची आहे?
आदित्य ठाकरे.
नाही, आदित्य साहेब ठाकरे.
नक्की येतील?
हो, पूर्ण शंका आहे.
टक्कर वगैरे काय नाही?
काहीच नाही टक्कर, काहीच नाही टक्कर.
काहीच नाही.
कुठला उमेदवार निवडून येईल?
उद्धव ठाकरे.
कुठला
काय बोलला ना भाऊ?
उमेदवार कोणता?
कोण?
आदित्य ठाकरे बोल.
आदित्य ठाकरे.
worli विधानसभेमध्ये कोणाची चर्चा आणि कोणता उमेदवार निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
worli विधानसभेमध्ये सध्या तरी आमचे स्थानिक आमदार आदित्य साहेब ठाकरे हेच निवडून येण्याची शक्यता जास्त आहे.
शक्यता आहे का 100%?
100% येणारच ते.
आत्मविश्वास आहे?
आत्मविश्वास आहे एकदम आमचा आणि आम्ही त्यांनाच निवडून आणणार.
worli विधानसभेमध्ये कोणाचं नाव चर्चेत आहे आणि कोणता उमेदवार निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
मिलिंद देवरा साहब.
नक्की येतील 100%?
100%.
मिलिंद देवरा.
कोणता उमेदवार आहे का?
मिलिंद देवरा. मिलिंद देवरा.
मग कोण करते आता तुम्हाला?
आता कामं सध्या ज्यांची झाली, आता मिलिंद देवरा साहेबाला ते करतील कामं.
आता मिलिंद देवरा येतील?
येणारच नाही, पण त्यांनी मिलिंद देवरांनी त्या दत्ता नरवणकर सारख्याला ठेवू नये बरोबर, त्याला ठेवल्यामुळे सांगता येत नाही.
कौन सा उम्मीदवार आएगा चुन के? कौन सा उम्मीदवार आएगा?
नहीं, अरे कौन? अरे उद्धव ठाकरे आएगा. हाँ?
मिलिंद देवरा.
क्यों?
क्योंकि ये पहले भी एमपी रह चुके हैं, इनका 2 टर्म एमपी हो चुका है, तो इनके काम अच्छे हैं और लोगों के संपर्क में ही हैं. तो आदित्य ठाकरे जी जो हैं, इनके इर्द गिर्द तो बॉडीगार्ड ही लेके घूमते रहते, पब्लिक को मिलने का इनको टाइम ही नहीं है.
पब्लिक को मिलने का इनको टाइम ही नहीं है, क्योंकि इनके ऊपर ये तो सिंबल इनका ऊंचा है, इनको ठाकरे परिवार के हैं साहब अपने। तो अभी क्या है, लोगों में 19-20 तो होती रहेंगी, लेकिन देवरा साहब ऐसे हैं कि लोगों में उतर के काम करने वाले हैं। इनका काम भी इनका ये पहले कांग्रेस में थे तो इन्होंने काम भी अच्छा किया है लोगों का। अब बहुत से लोगों को इन्होंने साथ भी दिया है, अच्छा लोगों के साथ में व्यवहार भी है इनके। इनको कोई बॉडीगार्ड की ज़रूरत नहीं है, ये खुद लोगों के पब्लिक में बीच में उतरते हैं, तो वो हिसाब से ये चुन के आ सकते हैं।
आम्हाला तर वाटतं आमच्या माहितीनुसार तर संदीप देशपांडे साहेबांचीच आहे, कारण की जे वातावरण आम्ही ज्या वातावरणात फिरतोय, लोकांच्या घरोघरी जातोय, तर पूर्णपणे असं वाटतंय की यावर्षी संदीप देशपांडे साहेबच वन साईड लीड घेतील. जेणेकरून म्हणजे पहिला असा नेता आहे जो वरळीतला की जो लोकांच्या घराघरी पोचतोय, घरोघरी पोचतोय, दरवाजात राहून त्यांचे प्रश्न सोडवतोय. गेल्या अनेक वर्षापासून जे प्रश्न रखडल्यात त्या प्रश्नांना उत्तरं जी काय असेल ते काम त्या प्रकारे काम एकदम असे जे जूनपासून जे चालू आहे ते आजपर्यंत चालू आहे, कंटिन्युअस लोकांपर्यंत पोहोचणं, लोकांच्या समस्या जाणून घेणं, त्यावर तोडगा काढणं, हे सगळ्या गोष्टी चालू आहेत. अजून म्हणजे एक बोलतात ना युवराज, दोन युवराजच्या मध्ये एक सामान्य कार्यकर्ता कसा निवडून आणायचा हे आम्ही कार्यकर्ते प्रयत्न करतोय. आणि जेणेकरून एक कार्यकर्ताही वर गेला पाहिजे कधीतरी, की एक सामान्य कार्यकर्ता वर गेलाच पाहिजे. आणि संदीप देशपांडे साहेब हे आमच्या माहितीनुसार एक वर गेले पाहिजे. आणि ते ज्या दिवशी विधानसभेत बसतील ना त्या दिवशी जी तोफ धडाडेल ती बघण्यासारखी असेल आमच्या माहितीनुसार.
वरळीमध्ये तुम्हाला 3 आमदार उभा आहेत. एक संदीप देशपांडे उभा आहेत, ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमधून आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आहेत आदित्य ठाकरे आणि तिसरे जे आहेत ते मिलिंद देवरा हे आहेत शिंदे गटातून, म्हणजे शिवसेना, एकनाथ साहेब शिंदे यांची शिवसेना. आणि 7 अजून आमदार आहेत, म्हणजे 10 आमदार उभा आहेत. तर 10 आमदारापैकी तुम्हाला कुठला आमदार निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
वरळीमध्ये एकच आमदारची हवा आहे, ती संदीप देशपांडे. कारण सामान्य जनतेतला आमदार पाहिजे, युवराज नको आहे. कारण आत्तापर्यंत आम्ही बघितला घरपर्यंत एकही आमदार आम्हाला भेटायला आलेला नाही आहे. फक्त आत्तापर्यंत घरोघरी भेट देणारा एकच आहे, संदीप देशपांडे. म्हणून आम्हाला त्यांना निवडून देण्याची स्थानिक लोकांची इच्छा आहे. मग ते निवडून आले तर आमचे ग्राउंड लेवलचे प्रश्न आहेत, पाण्याचा, गटरचा, पाणी तुंबतोय, लादीकरण आहे, काही छोटे मोठे प्रॉब्लेम आहेत, ते आमचे सॉल्व्ह होतील. या हिशोबाने संदीप देशपांडेच हवा आमच्यासाठी. अजून छोट्या मोठ्या मागण्या आहेत, पण ते आमदार झाल्यावर समजेलच काय काम होतं आणि त्यांची काम करायची ती पद्धत आहे.
ती एकदम चांगली आणि ग्राउंड लेवलला आत्तापर्यंत घरोघरी आलेत. आमच्यापर्यंत आदित्य ठाकरे, मिलिंद देवरा घरपर्यंत आलेले आमदारच नाही आहे.
म्हणजे तुम्हाला वेळच दिला नाही त्या आमदार.
अजिबात आम्हाला माहीत नाही. आम्ही स्वतः गणेश उत्सव साजरा करतो, विजेता विकास मित्र मंडळ. आत्तापर्यंत आम्ही किती लेटर पोचवलेत, आत्तापर्यंत आमच्या मंडळाला भेट दिली नाही. तर दोनदा गणेश मंडपात त्यांनी भेट दिली आहे संदीप दादांनी. म्हणून असा आमदार पाहिजे का तो आमच्या मंडळापर्यंत, आमच्या सणापर्यंत पोचला पाहिजे, असा आमदार आम्हाला निवडून द्यायचा आहे.
तर या worli विधानसभेमध्ये आता तुम्ही फिरताय आणि आता तुम्ही निवडणुकीचा वार आहे, तुम्हाला आता मी प्रश्न विचारतोय की worli विधानसभेमध्ये कुणाची हवा आहे असं तुम्हाला वाटतं?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे.
त्यांचीच का?
त्यांनी जे ते बोलतायत, जे करतायत, चर्चा वगैरे करतायत, त्यांचे जे विषय काय ते आम्हाला भरपूर काही आवडलेले आहेत. जे काय विषय म्हणजे आता लोकांना एवढं समजून सांगतायत, घरोघरी जाऊन प्रचार करतात आहेत, त्यांच्याशी बोलतात आहेत.
नाव काय, कोणते उमेदवार आहेत?
संदीप देशपांडे आपले.
येतील निवडून?
हो, येणार 100%.
तुम्ही बोला,
काय बोल, संदीप देशपांडे साहेब.
कोणते उमेदवार आहेत जे उभे निवडून येतील?
कारण की आज आम्ही बघतोय, त्यांनी 28 तारखेपासून आम्ही त्यांना बघतोय, प्रत्येकाच्या घरोघरी, प्रत्येकाच्या दारोदारी ते जात आहेत, प्रत्येकाच्या समस्या जाणून घेत आहेत. असं आम्ही आत्तापर्यंत कुठला बघितला नव्हता नेता किंवा असं प्रत्येकाच्या घरात जाऊन, प्रत्येकाच्या दारात जाऊन प्रत्येकाचे मतं समस्या जाणून घेणारा. तसे संदीप साहेब ते प्रत्येकाच्या घरात, प्रत्येकाच्या दारात जाऊन लोकांची समस्या जाणून घेत आहेत आणि सगळ्यांना मदतही करतायत. तसे प्रत्येकाच्या ह्याला धावूनही जात आहेत आणि ते ह्याच्या पुढेही जाणार. फक्त लोकांनी त्यांना निवडून आणावं ही इच्छा आहे बस, आणि ते करणार.
south Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी south Mumbai news चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.